जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीची इडली.
हे 1.5 वाटी नाचणी आहे, 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी तांदूळ. हे एका भांड्यात घालून 2-3 वेळा स्वच्छ धुवून 6 तास भिजून ठेवायचे आहेत. हे भिजून झालेलं आहे. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे वाटून झालेलं आहे. ह्याला एका भांड्यात 5-6 तास असं ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर हे करायचंय. 6 तास झालेले आहे. हे पहा, पीठ असं फुगलेलं आहे. आत्ता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. ह्याच्यात आपण किंचित सोडा घालून घेऊया. नीट हलवून घ्यायचंय. इडलीच्या साच्याला थोडं तेल लावून घेऊया. त्याच्यावर आता बॅटर घालूया. इडली भांड्यात ठेवूया. 15 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. हे झालेलं आहे. आता काढून घेऊया. हे पहा किती छान फुललेत. हे पहा किती छान फुगलेत. हे पहा, असं काढून घ्यायचं आहे. हे थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचंय. गरम असताना काढलं की हे तुटतात. हे झालं आपलं नाचणीचे पौष्टिक इडली तयार. ह्याच्यात कॅल्शियम असतं आणि हे पचायलाही हलकं असतं. हे पहा, एक मधून कसे झालेले आहेत. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र. आणि आमच्या रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.